SANGLI जिल्ह्यातील बहे रामलिंग बेटावर हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी. SANGLI जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील बहे येथील तीर्थक्षेत्र आणि पर्यटन केंद्र श्री रामलिंग बेटावर टाळ मृदुंगाच्या गजरात अंजनीपुत्र हनुमान की जय या जयघोषात भक्तिपूर्ण वातावरणात शेकडो भाविकांच्या उपस्थितीत हनुमान जयंती उत्सव साजरा करण्यात आला. पहाटे अभिषेक महापूजा करण्यात येऊन सूर्योदय समयी सभामंडपात बांधण्यात आलेल्या श्री हनुमानाच्या पाळण्यावर उपस्थित शेकडो भाविकांनी बोला अंजनीपुत्र हनुमान की जय या गजरात टाळ मृदुंगाच्या निनादात पुष्पवृष्टी करून हनुमान जयंती उत्सव साजरा केला. जन्मकाळाचे सुश्राव्य कीर्तन हरिभक्त परायण लखन कोकिळ महाराज यांनी केले. अभंग आणि भजन साथ महादेव घोरपडे, अच्युत नावडकर, रोहित कोळी आदींनी केली. आरतीनंतर उपस्थित महिलांनी पाळणा म्हटला. जयकर पाटील, हनुमंत आवळेकर यांनी प्रतिवर्षाप्रमाणे महाप्रसादाचं आयोजन केलं. यावेळी विश्वस्त बडवे पुजारी भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण लखन सुधाकर कोकिळ महाराज बहे, तीर्थक्षेत्र श्री रामलिंग बेट बहे, तालुका वाळवा, जिल्हा SANGLI. आपल्या रामलिंग बेटावरती उद्या या ठिकाणी हनुमान जयंती उत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न होत असतो. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. या आख्यायिकाप्रमाणे हनुमान जन्मकाळ मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संपन्न होत असतो. हनुमान म्हणजे या ठिकाणी भक्तीचं एक मोठं प्रतीक आहे. जे प्रतीक या ठिकाणी पुरातन काळापासून हे मंदिर या ठिकाणी या मंदिराची आख्यायिका जर पाहायला गेलं तर कृष्णा आणि कोयना या दोन्ही तीरावरती वसलेलं या ठिकाणी एक रामलिंग बेट मंदिर आहे. दोन्ही बाजूनं दोन नद्या, राम प्रभू ज्या वेळेला या ठिकाणी अयोध्येला परत जात असताना त्यांनी शिवलिंग स्थापन करून त्या ठिकाणी नामस्मरण करण्यासाठी बसले असताना कृष्णामाई कोयनामाई यांना वाटलं की जगाचा जगचालक या ठिकाणी स्वतःहून आलेले आहेत, त्यांचं दर्शन व्हावं म्हणून त्या नदीत दुथड्या वाहू लागल्या. पण मारुतीला असं वाटलं की आपल्या प्रभूंचं या ठिकाणी नामस्मरण खंडित व्हायला नको, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी प्रत्येक वेळेला रामाच्या मंदिराच्या समोर हनुमानाचं मंदिर असतं, पण बहे हे एकमेव आपल्या महाराष्ट्रातलं असं गाव आहे की जे रामाच्या पाठीमागं हनुमानाचं मंदिर आहे. हनुमान त्या ठिकाणी दोन्ही बाजूला दोन हात पसरून उभे राहिले, दोन्ही बाजूनं दोन नद्या वाहू लागल्या आणि त्या ठिकाणी एक बेट निर्माण झालं आणि त्या ठिकाणी रामाची भक्ती अख खंडित न होता अखंडपणे त्या ठिकाणी भक्ती व्हावी या उद्देशानं हनुमानाचं मंदिर पाठीमागे आहे. हा उत्सव प्रत्येक वर्षी या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत असतो. रामनवमी, हनुमान जयंती आणि रामदास स्वामींनी रामदास स्वामींची नवमी या ठिकाणी मोठ्या उत्साहात होत असते. या मारुतीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे जे रामदास स्वामींनी अकरा मारुती स्थापन केले त्यातीलच हा एक वीर मारुती म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध असणारा या ठिकाणी अकरा मारुतीपैकी एक मारुतीचं मंदिर आहे. या मंदिरात नेहमी हा उत्सव होत असतो. इथून पुढे हा उत्सव मोठ्या प्रमाणात व्हावा ही प्रभू रामचंद्रांच्या आणि हनुमान चरणाच्या प्र- चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
Bureau report, S B N Marathi, Sangli.